400चे 12.5% बरोबर किती? बघा, 400 चे म्हणजे गुणुले 12.5%, टक्के म्हटले की आपण भागिले 100 करतो, म्हणून 12.5 भागिले 100 केले. बघा, आता इथं अंशामध्ये दशांश चिन्हाच्या पुढं एक घर आहे, म्हणून आपण आता अंशाला आणि छेदाला 10ने गुणून घ्यायचं. 400 गुणुले 12.5 गुणुले 10 भागिले 100 गुणुले 10. बघा, 400 गुणुले, आता 12.5ला 10ने गुणल्यानंतर 125 येते, म्हणजे हे दशांश चिन्ह हे 5च्या पुढे जाते, म्हणजे 125 आणि 100 गुणुले 10चा गुणाकार येतो 1000. आता बघा, 1000 मधले 2 शून्य गेले आणि 400 मधले 2 शून्य गेले, खाली राहिले. बघा, आता खाली उरले 4 गुणुले 125 भागिले 10. 125ला आणि 10ला 5ने भाग जातो, 5 दुने 10, 5 दुने 10, खाली राहिले 25, पाचा पाचा 25, बे एक बे, बे दुने 4, खाली राहिले 2 गुणुले 25, 25 दुने 50. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.